आज या ठिकाणी अ, भव्य दिव्य असं माननीय आमदार अभिजित पाटील व माननीय निलेश बापू पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं एक आदत एक बैल मैदान या ठिकाणी आज संपन्न झालं. त्यामध्ये जवळजवळ तीनशे नऊ बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग नोंदवला. त्यामध्ये चव्वेचाळीस गट झाले. त्यामध्ये चव्वेचाळीस गटामध्ये चाळीस गट पळाले. चाळीस गट पळा पळून आल्यानंतर एक्केचाळीस ते चव्वेचाळीस गट खाली पळा गेल्यानंतर पाऊस आल्यामुळं या ठिकाणी चार गट र पळायचे राहिले. चाळीस गटाच्या चाळीस गट विजेत्यांना या ठिकाणी बक्षीस वाटून देण्यात आलं आणि एक एक्केचाळीस ते चव्वेचाळीस वाल्यांना प्र त्यांची प्रवेश फी व्यतिरिक्त पाचशे पाचशे प्लस देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं करण्यात आलं. त्यामुळं सर्व बैलगाडी मालकांनी या ठिकाणी निलेश बापूंचा या ठिकाणी हार फेटा बांधून या ठिकाणी सन्मान केला. त्याबद्दल अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी देखील निलेश बापूंचा या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन केलं. य- य- बैलगाडी शेतकऱ्यांच्या बैलांना योग्य ते न्याय दिला व मैदान सुंदर असं या ठिकाणी आयोजित केलं. त्याबद्दल देखील सर्व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं, माझ्या वतीनं देखील त्यांचा त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि इथून पुढे अशीच मैदानं चांगली भरत हो, त्यांना असेच साथ मिळत राहो. न शेवटी निसर्ग आहे, निसर्गापुढं कोणीच काही करू शकत नाही. तरी पण त्यांनी आयोजकांनी एक छान निर्णय घेतला पैसे वाटून देण्याचा किंवा सर्व बैलगाडी मालकांना स सर्व टोटल बक्षीस बक्षीस एक रक्कम करून सर्व बक्षीस ते वाटून दिलं. त्यांचं मनापासून धन्यवाद.
यापूर्वी आपण अनेक मैदान देखील पाहिले असेल, हे मैदान आणि या या आताचं मैदान काय फरक वाटतो?
आणि प या म यापूर्वी बी मैदानं झालेत, पण असे आयोजक नाहीत की एकदम दिलदार मनाचा माणूस म्हणून ज्याची ओळख आहे असं निलेश बापूंनी या ठिकाणी या मैदानावरती त्यांच्या मैदानावरती पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान असताना देखील एकदम अतिशय सुंदर असा या ठिकाणी निर्णय घेतला व बैलगाडी मालकासनी या ठिकाणी योग्य ते न्याय मिळवून दिला. त्यांचा मनापासून धन्यवाद.
बावलिंगेश्वर केसरी दोन हजार पंचवीस आप बैलगाडा शर्यत एक बैल एक आदत आपण भरवायचा निर्णय घेतला होता मागच्या पंधरा दिवसात. पंधरा दिवसाच्या गडबडीत धावपळीत बऱ्याच माझ्या मित्रांनी आणि माझ्या भावाने स सगळ्यांनी सहकार्य केलं आणि धावून पळून हे मैदान कसं सज्ज होईल ही गोष्ट लक्षात आणून दिली. आणि काही काही कारणास्तव कालच उठवलं होतं की मैदान कॅन्सल आहे. मैदान कॅन्सल झालं नाही, मैदान झालं. आणि पैशाचा काय विषय नसतो म्हणा, पण मैदान कसं होतं हे लय महत्त्वाचं असतं. त्यामुळं मैदान सगळ्याच्या सहकार्यानं, संपतदादाच्या सहकार्यानं, बापूच्या सहकार्यानं, सगळ्याच्या सहकार्यानं, लाईव्हच्या सहकार्यानं कुठलंही काही न होता, कुणाला काही विजा न होता सुखरूपपणे मैदान पार पडलं. आणि जे जी अखिल भारतीय बैलगाडा संघटना त्यांनी जी निर्णय घेतला तीच निर्णय आम्ही मान्य केला. जशी बक्षिसं वाटून पाहिजे होती तशी बक्षिसं आम्ही वाटून दिली. आम्ही ह्याच्यात कुठलीही कुचराई केली नाही. त्याबद्दल आम्ही आ- आपल्या ह्या भागात बैलगाड्या नसताना सुद्धा तीनशे नऊ बैलगाड्यांनी सहभाग घेतला. त्यामुळे सगळ्या बैलगाडी वाला- मालकांचं सहर्ष स्वागत आणि धन्यवाद मानतो.
त्यांचं काय म्हणण्यात आलं? आपण जे आता पैसे वाटप झाले ते त्यांच्यातून एक आनंदाचं असं वाटलं आपल्याला?
नाही, त्यांच्या त्यांच्या मनाने त्यांच्या आनंद म्हणजे त्यांनी ओरडून सांगितलं होतं की आम्हाला सगळ्याला ते जे ब- बक्षीस तुम्ही जे ठेवलेलं आहे बक्षीस काही साडेतीन पावणे चार लाख रुपये, त्यातून आम्ही चाळीस जण वर आलेलो आहे, त्या चाळीस जणाला अं, भागीले करा आणि ती बक्षीस आम्हाला द्या. तर त्यांचा आनंद त्यांच्या हिशोबाने आपण केलं, आपल्या हिशोबाने काय केलं नाही. आणि जे राहिली होती अठ्ठावीस काय एकोणतीस एकोणतीस अं, गाडी मालक पळायची राहिली होती, ते- त्यांनी एक हजार रुपये परत मागितलं होतं.
एकोणतीस.
पण बैलगाड्या संघटना पैलवान हे- त्यांनी सांग अं?
विलास देशमुख.
हे विलास देशमुख त्यांनी सांगितलं की बैलगाडी मालकांना पाच पाचशे वाढवून द्या. तर आम्ही ठीक आहे म्हणलं, त्यांना पाच पाचशे रुपये वाढवून दिलं आणि हे बैलगाडा शर्यत यशस्वीपणे पार पाडली, सगळ्यांनी सहकार्य केलं, त्या त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.